नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत. थंडीच्या दिवसामध्ये गुळ आणि शेंगदाणे खाण्यासाठी खूप छान असतात. आता थंडीचे दिवस चालू आहेत तर आपण थंडी स्पेशल बनवणार आहे शेंगदाण्याची चिक्की. चला तर मग वेळ न घालवता पटापट बनवून घेऊया. शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी मी इथं घेतले 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ. आपल्याला जेवढे शेंगदाणे आहेत तेवढेच गूळ घ्यायचा आहे आणि 3 चमच तूप घेतले मी. आता हे शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, एकदम खरपूस असे. आपल्याला लो गॅसवरती शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅस फुल करायचा नाही, लो गॅसवरतीच भाजून घ्यायचे, म्हणजे चांगले शेंगदाणे खरपूस भाजले जातात आणि याला चव पण खूप छान येते. आणि एकदम असं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा किती छान कलर आलाय. एकदम 3 ते 4 मिनिटात शेंगदाणे भाजून होतात. ही चक्की झटपट होते. बघा आपले शेंगदाणे पण भाजलेत आता. आता शेंगदाणे आपण थंड करून घ्यायचे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला असं हाताने चोळून यावरची साल काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी कशी काढतेय साल. असं दोन्ही हाताने चोळून पूर्ण साल काढून घेऊया आपण. सर्व शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आपल्याला. असं शेंगदाणे आपल्याला एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे खरपूस भाजल्याच्या नंतरच आपली चक्की छान होते. बघा यावरची सर्व साल मी काढून घेतली आहे आणि आता याला चाळून पण घेतले. बघा ही सर्व साल गेली. आता या शेंगदाण्याला आपण थोडे वाटीने त्याला असं वाटून घेऊया. आपल्याला जास्त वाटून घ्यायचं नाहीये, आपल्याला मोठे मोठेच ठेवायचे, फक्त थोडेसे तुकडे करून घ्यायचे. त्यासाठी मी असं ताटामध्येच वाटीने वरतून प्रेस करून असं शेंगदाणे वाटून घेतेय. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला पण अशाच पद्धतीने करायचंय. बघा मी कसे वाटून घेते शेंगदाणे. ही चक्की बनवायला खूपच सोपी आहे आणि झटपट होते आणि घरामध्ये हे साहित्य अवेलेबल असतं सर्वांच्या, जास्त खर्चिक पण नाहीये. आणि थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही जर बनवून ठेवले तर लहान मुलं किंवा आपल्या घरातील मोठे व्यक्ती या सर्वांनाच खूप आवडेल. गुळ शेंगदाणे खाण्यासाठी कोणी जास्त घेत नाही, पण चक्की बनवलं तर सर्वच खातील. तर ही चक्की तुम्ही पण बनवून नक्की ठेवा घरी आपल्या. बघा मी असं सर्व शेंगदाणे वाटून घेतली आहे. इकडे एक पोळीपाट घेतले मी, यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं. ही तयारी आपल्याला सर्व आधीच करून घ्यायची. बेलण्याला पण मी पूर्ण तूप लावून घेतले. इकडे गॅसवरती मी पॅन ठेवलाय. पॅनमध्ये जे आपण तूप घेतलं होतं ते तूप टाकलंय मी आणि यामध्ये गूळ टाकून घेऊया सर्वच. मी गूळ असं बारीक बारीक तुकडे करून घेतले. ते गूळ पावडर असतं ना, तुम्ही ते पण घेऊ शकता. या तुपामध्ये हे गूळ चांगलं मेल्ट करून घेऊया आपण. आपल्याला कंटिन्यू फिरवत हे गूळ वितळून घ्यायचंय, नाहीतर आपली चाचणी बिघडू शकते. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला गॅस पुढेच राहायचंय. आता हे कंटिन्यू फिरवत मी गूळ वितळून घेतलंय. बघा आता आपली चाचणी आली का नाही चेक करूया. मी तुम्हाला दाखवते कशी. असं एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि यामध्ये चाचणी टाकायची. तुम्ही बघू शकता असं चाचणी एकदम कडक होते. कडक झाली की समजायचं की आपली चाचणी रेडी आहे. आता ह्या चाचणीमध्ये आपण सर्व शेंगदाणे वाटून घेतलेले टाकून घेऊया सर्व आणि एक वेळा चांगलं मिक्स करून घेऊया. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आणि हे सर्व चाचणीमध्ये शेंगदाणे चांगले मिक्स करून घेऊया एक वेळा. आता बघा शेंगदाणे चांगले गुळात मिक्स झालेत. इकडं लाटण्याला व पोळीपाटला तूप लावून घेतलं होतं. ही सर्व शेंगदाण्याची चिक्की आपण यावरती टाकून घेऊया पोळीपाटवरती. हे बघा ऑटोमॅटिकच ते पसरायला लागले. जेव्हा हे थोडंसं थंड होतं तेव्हा आपण बेलण्याने याला पसरवून घेऊया, असं लाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी कशी लाटते. याने काय होतं की शेंगदाणे एकदम चिक्कीला गच्च पण बसतात आणि आपली चिक्की चांगली असं तयार होते. बघा मी सर्व पसरवून घेतलंय असं. हे थंड झाल्याच्या नंतर आता याला आपण कट करून घेऊया. हे बघू शकता मी कसं कट करते. आपण जसे शंकरपाळे कट करतो ना तशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं. पण थोडंसं जोर लावून कट करावं लागेल कारण शेंगदाणे आहेत ना, शेंगदाणे कट होत नाहीत, त्यामुळे असं चाकूने मी चांगलं कट करून घेते. थंडीच्या दिवसामध्ये ही चक्की खाण्यासाठी खूपच फायदेशीर ठरते आणि ही चक्की तुम्ही एक वेळा घरी नक्कीच बनवून बघा, तुमच्या मुलांना व घरच्यांना खूपच आवडेल. एकदम खमंग आणि कुरकुरीत चक्की आपली रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.